Chandur Railway तालुक्यातील राजुरा आरोग्य उपकेंद्राच्या माध्यमातून तेरा सप्टेंबर रोजी टोंगलाबाद येथे आयुष्यमान भव आरोग्य सेवा अभियान कार्यक्रम उद्घाटन सोहळा पार पडला. त्यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सरपंच तुळशीदास शेंबे व कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सोमेश्वर अपेक्षा यांनी कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा पार पाडला. गावातील आरोग्याविषयी यावेळी चर्चा करण्यात आली. गावातील अनेक ग्रामस्थ यांची वेगवेगळ्या स्वरूपात तपासणी करण्यात येणार व प्रत्येक आठवड्यात विविध तपासणी करण्यात येणार व तसेच नागरिकांना आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड काढण्याचे डॉक्टर श्रेया धुर्वे यांच्या मार्गदर्शनात सांगण्यात आले. या प्रसंगी टोंगलाबाद येथील सरपंच तुळशीदास शेंबे, उपसरपंच सुभाष काकडे, श्रेया धुर्वे, सोमेश्वर अपेक्षा, वंदना सुखदेव, मनोहर रोहने, आशा सेविका, अंगणवाडी सेविका व गावातील अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी आभार प्रदर्शन आशा उज्ज्वला ठक्कर यांनी व्यक्त केले. Piyush Thombre, Vidarbha news, Chandur railway.